ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करण्यासाठी अखेर केंद्र सरकारच्या पथकाला मुहूर्त सापडलाय. नऊ सदस्यांचं हे पथक आजपासून नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत आहे. राज्यामध्ये यंदा अतिवृष्टीमुळे अडुसष्ट लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरची पिकं वाया गेली आहेत, तर नागरी भागाचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. राज्य सरकारनं आपत्तीग्रस्तांना दिलासा देण्यासाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर केलंय, तर केंद्र सरकारनं पंधराशे सहासष्ट पूर्णांक चाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित केलाय. हे पथक ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी करणार आहे. तर केंद्रीय पथक महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना मदतीसाठी येत आहे, मात्र विरोधक केवळ राजकीय पोळी भाजतायत असा आरोप बावनकुळेंनी केलाय.
परवा उद्धव ठाकरे बोल-, बोलले की केंद्राकडे प्रस्तावच गेला नाही, तर केंद्राकडे प्रस्ताव गेला नसता तर मदत देण्याकरता केंद्र कसं आलं असतं? आणि त्यामुळं काहीतरी राजकीय बोलायचं, राजकीय पोळी भाजायची, काहीतरी वेळ मारून न्यायचा, दिवसभर मीडियामध्ये राहायचं. मला वाटतं की हे जे केंद्रीय पथक आलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, मंडळामध्ये, पक्ष मंडळामध्ये तलाठ्याच्या एरिया पण जातात आणि संपूर्ण सर्वेक्षण करून मग राज्याला मदत देतात. अ, केंद्राची भूमिका राज्याला मदत करायची आहे.